देव पाटेकरांना मी अशी विनंती करेन की जी आपली जनता आहे, आपली या sawantwadi शहरातली आणि इतरही ठिकाणची ही जनता सुखी आणि समृद्धीने नांदू दे.
समृद्ध. नमस्कार. आज वाढदिवस आहे एका उत्साही व्यक्तिमत्वाचा. अनेक तरुणाईचे, अनेक लोकांचे मनातलं आणि हृदयातलं व्यक्तिमत्व, अर्थातच तुमचे आमच्या लाडके सुनीलजी राऊळ साहेबांचा वाढदिवस आहे. वाढदिवस असतो त्यानिमित्तानं का- कोणी काहीतरी संकल्प करतो. हा संकल्प करत असताना सामान्य जनतेचा सेवेचा ध्यास ते घेत असतात. असाच काहीतरी संकल्प सुनील राऊळ साहेबांनी केला आहे. प्रथमतः सुनीलजी राऊळ साहेब यांना मी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. त्यांच्या हातात एक ग्रंथ आहे. त्यांनी आज संकल्प केलेला आहे की शंभू गौरव गाथा हे ते पूर्ण वाचणार आहेत आणि शंभू महाराजांना ते वाढदिवसानिमित्त अभिवादन करणार आहेत. अं, सर, खरं तर वाढदिवस म्हटला की आपल्याकडे ती संस्कृती आहे, पण वाढदिवस म्हटला की एक दुःख पण असतं की आपल्या आयुष्यातलं एक वर्ष कमी झालंय.
एक वर्ष कमी झालं.
खरं तर हा आपला वाढदिवस जरी म्हटला तरी तो घट दिवसच असतो आपल्या आयुष्यातला.
बरोबर, बरोबर.
या निमित्ताने आपण अजून काही वेगळा संकल्प?
अं, कसं आहे की मला तसं बघितलं तर खूप म्हणजे कॉलेज जीवनापासूनच अं, समाजकार्याची आवड आहे अं, आणि समाजकार्यात मी सातत्यपूर्ण राहिलेलो आहे.
अच्छा,
अं, कॉलेज जीवनामध्ये एन एस यू आयमधून मी अं, sawantwadi S P K कॉलेजची निवडणूकही लढवलेली होती आणि तिथूनच अं, माझ्या ह्या समाजकारणाची अं, सुरुवात झाली आणि त्यानंतर मग अ, सैनिक अ, पतसंस्था आली, सैनिक पतसंस्था, सैनिक स्कूल आलं, अ, स- पतसंस्थांचं फेडरेशन आलं आणि हां, आता नव्यानेच मी फेडरेशनचा जिल्हाध्यक्ष झालो आहे आणि ते फेडरेशन भक्कम करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू राहणार आहेत.
लढवली. समाजकारणाची सुरुवात झाली. सुरुवात झाली. सैनिक स्कूल आली. आज फेडरेशनचे आपण जिल्हाध्यक्ष पण झालो.
कारण पतसंस्थांना अधिक अ, संजीवनी देणे, या जिल्ह्यातील पतसंस्था या सर्वसामान्यांच्या संस्था आहेत, सर्वसामान्यांच्या गरजा पूर्ण करणाऱ्या या संस्था आहेत आणि या पतसंस्थांना अधिक भक्कम करणे, अधिक सक्षम करणे ही काळाची गरज आहे आणि त्याप्रमाणे आम्ही ते करण्याचं काम पतसंस्था फेडरेशनच्या माध्यमातून करणार आहोत.
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
जवळजवळ दोनशे संस्था या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत.
क्या बात आहे.
काही मोठ्या आहेत, काही छोट्या आहेत. छोट्या पतसंस्थांना अडचणी आहेत, त्या अडचणी कशा पद्धतीने सोडवता येतील याचाही आम्ही विचार करून फेडरेशनच्या माध्यमातून या संस्थांना अधिक भक्कम करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर आमचं सह्याद्री फाउंडेशन जे आहे, हे सह्याद्री फाउंडेशन आम्ही sawantwadi शहरामध्ये स्थापन केलं, जवळजवळ वीस वर्ष झाली आणि अतिशय उत्तम प्रकारे या सह्याद्री फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही काम करतो आहोत.
नक्कीच. सर, एक मिनिट. आजच आपला वाढदिवस आहे आणि आजच विविध सोशल प्लॅटफॉर्मवर आज सकाळी म्हणजे काल परवापर्यंत मोती तलाव जे सावंतवाडीचं हृदय आहे त्या मोती तलावावर घसरून अनेक व्यक्ती जखमी झाल्या आणि खरं तर तुमचं अभिनंदन करतो की सह्याद्री फाउंडेशनने हा जो मुद्दा आहे तो हेरला आणि सुनीलजी राऊळ यांच्या वाढदिवसानिमित्त आज तुम्ही तिथं ब्लिचिंग पावडर वगैरे टाकून कोणीही पडणार नाही, घसरून पडणार नाही या पद्धतीने तुम्ही दखल घेतली, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. Carry on.
Thank you. Sahyadri फाउंडेशनचे आमचे सर्व सदस्य आणि सगळ्यांनीच जे काही कार्यक्रम असतात ते अभिनव कार्यक्रम हे आम्ही नेहमीच घेत असतो. आम्ही सावंतवाडी सुदृढ बालक स्पर्धा सर्वप्रथम घेतली. त्याच्यानंतर आम्ही जी कुपोषित मुलं होती या कुपोषित मुलांना सुद्धा सह्याद्री फाउंडेशनने दत्तक घेतलेलं होतं.
लोकपरंपरा दत्तक घेतलं,
त्यानंतर लोककलांना दशावतार नाटक असतील किंवा लोककलांना असतील त्यांना सुद्धा सन्मान देण्याचं काम आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून केलेलं आहे.
दशावतार नाट्य महोत्सव
आणि आजचा जो वाढदिवस माझा होता तो सगळ्यांच्याच मनात होतं की आपण काहीतरी एक चांगला सामाजिक उपक्रम घेऊया. आणि आमचं सर तुम्ही म्हटलात तसं मोती तलाव हे सावंतवाडीचं सावंतवाडीचं हृदय आहे, सावंतवाडीचं वैभव आहे आणि मोती तलावाची शोभा ही कमी होता कामा नये, ती वाढली पाहिजे हे आहेच.
आणि बारीक लक्ष असतं सावंतवाडी शहरातल्या समस्यावर. नक्कीच.
आणि ते सगळेजण त्याच्यासाठी प्रयत्न करतात. पण हल्लीच मोती तलावाच्या कटड्याच्या बाजूने, फुटपाथच्या बाजूने चालताना काही लोक घसरून पडले आणि मग आम्हाला त्यातून ही कल्पना सुचली की आपण आता जो वाढदिवस आहे हा वेगळ्या पद्धतीने साजरा करूया.
शेवट
आणि म्हणून आमचे सगळे सहकारी सह्याद्री फाउंडेशनचे माझे मित्रमंडळी आम्ही सकाळी जवळजवळ सात वाजता तलावाकाठी गोळा झालो. आदल्या दिवशी ब्लिचिंग पावडर घेऊन ठेवलेली होती आणि ती ब्लिचिंग पावडर संपूर्ण तलावाच्या काठी आम्ही त्या ठिकाणी ती टाकलेली आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणचं सेऊळ हा निघून जाईल आणि लोकांना सुव्यवस्थितपणे सुरक्षितपणे चालता येईल.
चालतं.
आणि नगरपालिकेनेही याच्याकडे लक्ष द्यावं.
आज वाढदिवस आहे.
हां.
दर वाढदिनी सर आपलं पारिवारिक जीवन आहे खूप समृद्ध आहे. आपले चिरंजीव असतील, वहिनी साहेब असतील, खूप छानपैकी सामाजिक कार्य, शैक्षणिक कार्य त्यांच्या हातूनही घडत आहे. आता देवाकडे ह्या वाढदिवसाचा प्रत्येक व्यक्ती काहीतरी मागत असतो, तर ह्या वाढदिनी तुम्ही श्रीदेव पाटेकरांना काय विनंती करणार?
देव पाटेकरांना मी अशी विनंती करेन की जी आपली जनता आहे, आपले या सावंतवाडी शहरातली आणि इतरही ठिकाणची ही जनता सुखी आणि समृद्धीने नांदू दे, त्यांच्याकडे वैभव येऊ दे आणि सातत्यपूर्ण आम्हालाही परमेश्वराने ताकद द्यावं की या समाजासाठी, या समाजातील लोकांसाठी काहीतरी करण्याची शक्ती जी आहे ही परमेश्वराने आम्हाला द्यावं आणि आमच्याकडून सत्कर्म आणि सत्कार्य घडो अशी मी इच्छा पाटेकर चरणी इच्छा व्यक्त करतो.
समृद्ध. नक्कीच. काही हं. बरोबर. पाटेकर. नक्कीच आपण सुद्धा आमच्या सत्यार्थ न्यूजकडून सर तुम्हाला आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाला आज मंगलमय दिवस आहे. खरं तर आज राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब यांचा सुद्धा वाढदिवस आहे आणि ही दुग्ध शर्करा योग म्हणावा की कदाचित <laughs> तो एक राजयोग वेगळा आहे, पण बोलण्याचा मुद्दा असा आहे की सुनीलजी राऊळ कायमस्वरूपी ज्ञानदेवांनी सांगितलं पसायदानामध्ये की दुरितांचे तिमिरे जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांच्छील तो ते लाहो. त्यांनी संकल्प केला आहे पाटेकर चरणी की माझ्या सावंतवाडीतील, माझ्या कोकणातील गोरगरीब जनतेला जे जे आहे ते मिळू दे आणि भगवंत त्यांच्या या संकल्पाला नक्कीच एक चांगला आयाम देईल या अपेक्षेसह मी इथेच थांबतो आणि पुनश्च एकदा राऊळ साहेब तुम्हाला हृदयापासून शुभेच्छा देतो.
Thank you. आभार.
मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट सामाजिक परबसह सत्यार्थसाठी सावंतवाडी.